राधे राधे मित्रांनो, आज मी बनवणार आहे matkichi aamti. अतिशय सोप्या आणि सुंदर पद्धतीने बनवणार आहे. खूप चवदार लागते ही आमटी. तर चला तर मग सगळ्यात पहिल्यांदा आपण घ्यायचा एक कांदा, तो एकदम बारीक चिरायचा. त्यानंतर कांदा चिरून झाल्यानंतर एक टोमॅटो घ्या आणि तेही देखील बारीक तुकड्यामध्ये चिरा, जेणेकरून ते पटकन मऊ होईल आमटीमध्ये टाकताच. त्यासाठी आपण एक टोमॅटो चिरलेला आहे. त्यानंतर एक पातेलं घ्या, त्यामध्ये ती मटकी टाका आणि ती मटकी चांगली दोन ते तीन मिनटं व्यवस्थित भाजा. व्यवस्थित भाजल्यानंतर ती थंड पाण्यामध्ये तिला ओता, जेणेकरून काय होईल, त्याचे जे फोलपाट आहेत ते वरती येतील. ते झाल्यानंतर पाणी त्याचं काढून घ्या. पाणी काढल्यानंतर एक दुसरा टोप घ्या, त्यामध्ये थोडंसं तेल घाला, त्यामध्ये कांदा कांदा थोडासा सोनेरी रंग होई तोपर्यंत भाजा. त्यानंतर मग टोमॅटो टाका, टोमॅटो मऊ होई तोपर्यंत भाजा. टोमॅटो मऊ झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा लसणाचा जो मसाला आहे, चटणी ती टाकायची आहे. नंतर जी आपण जी मटकी भिजवली होती ती देखील टाका. त्यानंतर पाणी तुम्हाला जेवढी आमटी करायची आहे ज्या क्वांटिटीमध्ये किती लोकांची त्या पद्धतीने तेवढं तुम्ही पाणी ओता. त्यानंतर थोडंसं मीठ टाका चवीनुसार आणि मीठ टाकल्यानंतर पंधरा ते सोळा मिनटानंतर होई पंधरा ते सोळा मिनटं तुम्ही चांगली शिजू द्या ती भाजी आमटी. आणि त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने चेक करू शकता की ते शिजले की नाही. आणि नंतर लास्टला कोथिंबीर टाका त्याच्यात. मी टाकलेलं नाही तर लक्षात राहिलेलं नाही, तुम्ही टाका. आणि अशा पद्धतीने ही आमटी बनवा, अतिशय सुंदर लागते ही आमटी. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता. आणि जर तुम्हाला आवडली तर प्लीज मला लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.